MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सोलापूर जिल्ह्यात रेड अलर्ट, नागरिकांनी सतर्क राहावे. सांगोला नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी. सोलापूर जिल्ह्यासाठी हवामान खात्यानं सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रेड अलर्ट जाहीर केला आहे. त्यामुळे सांगोला तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. सांगोला नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सुधीर गवळी यांनी सांगितलंय की नागरिकांनी शक्यतो घराबाहेर पडू नये. अत्यावश्यक गरज असल्यासच बाहेर पडावे. प्रशासनानं दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे व प्रशासनाला सहकार्य करावे. नगर परिषदेकडून जारी करण्यात आलेल्या सूचना. नागरिकांनी सतर्कता बाळगावी, प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करावं, अनावश्यकपणे बाहेर पडू नये. नदीकाठच्या भागातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. नदी नाल्यात उतरू नये. वादळ, विजांचा कडकडाट व जोरदार पावसाची शक्यता लक्षात घेऊन प्रशासन सज्ज असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत सूचनांवर विश्वास ठेवावा असं आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी मुख्याधिकारी सांगोला नगर परिषद डॉक्टर सुधीर गवळी. आपण पाहताय की मागच्या तीन दिवसापासून सांगोला शहरामध्ये आणि सांगोला तालुक्यामध्येच एकंदरीतच पूर्ण राज्यामध्येच खूप पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि सांगोला शहरामध्ये देखील पाण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. शहरातील जे काही उंच सखल भाग आहेत तिथे सुद्धा खूप प्रमाणात पाऊस पाणी थांबलेलं आहे आणि पावसाचं प्रमा पाणी बाहेर निघावं यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. सकाळीच माननीय आमदार महोदय तसेच माननीय तहसीलदार साहेब सुद्धा त्यांनी पाहणी केली. कडलास नाका या ठिकाणी पाणी थांबलेलं होतं आणि डॉक्टर गवळी आणि डॉक्टर गावडे दवाखान्यापाशी सुद्धा पाण्याचं खूप प्रमाण वाढलेलं होतं. प्रशासनाने लागलीच पावलं उचलली आणि सदरचं पाणी जे थांबलेलं आहे तर ते त्याच्यासाठी मशीन आणि माणसं लावून ते पाणी आम्ही क्लिअर करत आहोत. आपल्याला सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करीत इच्छितो की अतिशय महत्त्वाचं काही काम असेल आणि घराबाहेर पडणं गरजेचं असेल तरच आपण घराच्या बाहेर पडावे. आता भारतीय हवामान खात्याने सुद्धा येलो येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास सुद्धा पावसाचं प्रमाण अशाच प्रमाणात वाढ वाढतच राहणार आहे. तर त्याच्यामुळे नागरिकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कुठेही जरी काही अडचण आली तरी प्रशासनाला तात्काळ आपण संपर्क करावा. आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि अतिशय आवश्यक असल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नये. धन्यवाद.